सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी कार्यकर्ता संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात न्यायाधीश लोया यांचा खून कोणी केला याची चिरफाड करणारे, नोटाबंदी, इलेक्ट्रॉल बॉन्ड यांसारख्या अनेक विषयांवर अभ्यास करून जनतेसमोर सत्य मांडणारे, धाडसी, परखड, प्रवाहाच्या विरुद्ध हुकुमशाहीच्या थोबाडात मारणारे प्रख्यात शोध पत्रकार निरंजन टकले यांचे दिनांक 18 व 19 मार्च असे 2 दिवसीय मार्गदर्शन शिबिर आयोजित केले आहे. या बैठकीत माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
केली नाही तेवढी व्यवस्था हे लोक येऊ नये म्हणून ह्या सरकारने केलंय. या सरकारला जर असेल तर तुम्हाला मला हे 50 दिवस वैऱ्याची रात्र आहे, जागी राहा या उक्ती मला काम करायचं आहे. मित्रांनो, जिथं जिथं तुम्हाला तुम्हीच अध्यक्ष आहे, तुम्हीच आमदार आहे, तुम्हीच सर्व आहे समजून तुम्ही ज्या ज्या तुम्ही स्वतःला कमी लेखता, तुम्ही स्वतःला कमी, तुम्ही त्या भागामध्ये कॉर्नर बैठक घ्या, बघा लोक येतात. पहिले 4 येतील, 5 येतील. माझ्यासमोर एक माझा नेता होता, आपल्या पक्षाचा नव्हता, पण मी त्याचा आदर्श घेतलं, वीरा पाटील. 2 माणसं बसले तरी भाषण करणार. वीरा पाटील बना तुम्ही. 4 माणसं गोळा करा, 4 माणसाशी बसून बोला, कॉर्नर बैठक घ्या, टपरीवर बोला, जिथं जिथं तुम्हाला ही चर्चा घडून येते कॉर्नर बैठक करा. जे जे कॉर्नर बैठक तुम्ही घेऊ शकता, तुमची ताकद आहे, तुम्ही स्वतःला कमी समजायला लागला. ज्या ज्या भागामध्ये तुम्हाला कॉर्नर बैठक घ्यायचं आहे, अध्यक्षांकडे परवानगी घ्या आणि तिथं कॉर्नर बैठक घ्या, अध्यक्षांना बोलवा. अध्यक्ष त्यांना वेळ नसेल तर कुठल्या तर पदाधिकारी भेटले. या 50 दिवसामध्ये कुठल्याही भागात गेले तर काँग्रेसचे झेंडे दिसायला लागलेत, काँग्रेसची माणसं दिसायला लागलेत, अशी चर्चा या शहरामध्ये झाली पाहिजे, तरच हे वातावरण बदलेल. वातावरण उगाच बदलत नसतं, त्याच्यासाठी कष्ट करावं लागतं आणि ते कष्ट तुम्ही करताल याचा मला विश्वास आहे. आणि आजपासून अध्यक्षांनी, मी अध्यक्षाचा
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.